राम राम शेतकरी मित्रांनो, pinakcompany या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रोजी आपल्या टोमॅटोला 32 दिवस कंप्लीट झालेले आहेत. बघू शकतो मी एकदम चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली आहे आणि बघू शकता काही काही फांद्याला 2-2 3-3 ठिकाणी फुल सेटिंग झालेली आहे. काही काही झाडांना बरेचसे 3-3 4-4 ठिकाणी पण फुल सेटिंग झालेली आहे. तर आपण आज यामध्ये सर्वात महत्त्वाची एक फवारणी घेणार आहे. ती टोमॅटोमध्ये एकदम गरजेची असते, प्रत्येक स्टेजवर घेणं गरजेचे असते. तर ती आपण कोणती फवारणी घेणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण यामध्ये सर्वप्रथम एक कीटकनाशक वापरणार आहे. तर बघू शकता तुम्ही बायर कंपनीचं जे लेसंट आहे तर हे आपण त्यामध्ये वापरणार आहे, जेणेकरून आपल्या टोमॅटोवर जे थ्रिप्स, मावा, तुडतुडे वगैरे येणार आहे ते येणं नाहीसा होईल. तर यामध्ये आपल्याला फिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्रिड 40% हा घटक बघायला भेटतो. याचे चांगल्या प्रकारे असे रिझल्ट आहेत आणि आपल्याला प्रतिपंप 10 ग्रॅम वापरायचा आहे. तर दुसरं त्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं आहे, ते पण बायर कंपनीचं आपण अँट्राकोल घेतलेला आहे. सततच्या आपल्या बारीक बारीक पावसामुळे जे येणारा करपा वगैरे असतो तर हा त्याला कंट्रोलमध्ये आणू शकतो. लेट येणारा करपा, फुलगळ वगैरे जे असतं ते ह्या अँट्राकोलच्या फवारणीमुळे आपल्याला नियंत्रणात येऊ शकतं. तर याचा डोस आपल्याला प्रतिपंप 30 ग्रॅम घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर आपल्याला एक त्यामध्ये आता boron वापरायचं आहे, कारण की आपल्या टोमॅटोची सध्याची परिस्थिती फुलामध्ये आहे. तर boron वापरल्यामुळं अधिक फुलधारणा होईल, फुलगळती होणार नाही आणि जास्तीत जास्त सेटिंग लागायला मदत होईल. तर त्यामध्ये आपण हे झिलबोर कंपनीचं 20%चं boron आहे, हे आपण वापरलेलं आहे. तर प्रत्येक आपण जे भाजीपाला करतो त्यामध्ये boronचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला फुलधारणाच्या अवस्थेमध्ये किंवा फलधारणाच्या अवस्थेमध्ये boronची फवारणी 100% करायचीच आहे. फवारणी करू शकता तुम्ही, ड्रिचिंगही करू शकता, जेणेकरून आपल्या झाडाला अधिक अन्नद्रव्य भेटेल, अधिक फलधारणा होईल आणि चांगल्या प्रकारे आपलं उत्पादन वाढू शकतं. तर बघू शकता हे असं 1 किलोची पॅकिंग आहे आणि याचा डोस म्हणलं तर आपल्याला 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. बरेच जण सांगतात 50 ग्रॅम घ्या, 100 ग्रॅम घ्या, पण जास्त ओव्हर डोस घ्यायचा नाही. जसं तुमचं झाडं वाढत जाईल तसं तसं डोसही वाढत घ्यायचा. पहिली फवारणी आपल्याला कमीच घ्यायची आहे. तर सुरुवातीला 30 ग्रॅम प्रतिपंप तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.